हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. शेताहून ताजे ताजे आलकुल आणलेत. हे आलकुल ना बटाट्यासारखेच असतं, म्हणजे कोबीचा कांदा कसा असतो तसं, पण त्याची साल काढायची आणि असं बटाटा आपण भाजीमध्ये मिक्स करतो तसंच ही टाकायचं आहे. त्याचे पीसेस करून घेतले, मटाच्या दाण्याची भाजी करणार. त्यासाठी बघा मस्त तेल टोपामध्ये तापत ठेवून घेतलेले पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये बघा मोहरी जिऱ्याची फोडणी, लसूण कांदा, हिरवं वाटण किंवा काळं वाटण कुठलंही वापरू शकता. इथे मी काळं वाटण टाकून घेतलेलं आहे. हळद, मीठ, हिंग, छान मसाला टाकून घेतला आहे. छान इकडून तिकडून परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि मटरचे दाणे आणि अलकुलचे पीसेस टाकून घ्यायचे आहेत. मस्त थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. वाफेवर छान दणदणून काढून घ्यायची उकळी आणि तुम्ही थोडंसं पाणी टाकून मस्त वाफेवर ठेवायचं आहे. झाकण ठेवून त्याच्यात थोडं पाणी टाकून वाफेवर शिजून द्यायचं. झटपट होणारी रेसिपी आहे आणि छान अशी रेसिपी भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. छान अशी बघा भाजी तयार झाली. तुम्ही कुकरमध्ये शिटा देऊ शकता या भाजीला. तर ही भाजी छान झालेली. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शॉर्ट लाँग व्हिडिओ मी रोज टाक.